जनतेसाठी सेवा निस्वार्थाची. धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून लोकशाहीचा विजय सुनिश्चित करू.
पंचायतची इलेक्शन आहे. त्याच्यामध्ये सतरा प्रभाग, सतरा प्रभागामधनं सतरा नगरसेवक निवडून जातात आणि नगराध्यक्ष हा लोकनियुक्त आहे. नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवार आहेत. त्याच्यातलं दोन नंबरचं जे बटन आहे किंवा दोन नंबरला तुम्हाला येईल चिन्ह, ते रिक्षा आहे, ॲटो रिक्षा. आणि त्याच्यामध्ये त्या पदासाठी माझी सून सो प्राची आकाश थोरात ही उभी आहे. तर तुम्ही ते चिन्हावरती बटन दाबा आणि निवडून द्या. तुम्ही आतापर्यंत केलेलं कार्य तुम्हाला सगळं माहीत आहे, याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. लोक मतं मागताना हे करू ते करू सांगतात, आम्ही जे केलंय ते दिलेलं आहे तिथं, आणि नंतर काय करणार आहे ते पण. शंभर कोटी तालुक्याकरता दिलेली कामं आहेत. कुठलेही ग्रामपंचायत सदस्य नसताना, खासदार आमदार तर सोडून द्या, तरी आपण ही कामं केली. तर त्यासाठी तुम्ही मंचरच्या विकासासाठी एक मत द्या. ठीक आहे. तुम्ही नावानं ऐकून असाल,
हो, नाव ऐकलं नाही.
मंचरमध्ये जनसेवक म्हणून सगळेजण म्हणतात. आणि तुम्ही ऑफिसला आलता कधी जनसंपर्क कार्यालयात तिथे? तर आता हे नगराध्यक्षपदाची इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये माझी सून सौ प्राची आकाश थोरात उभी आहे इलेक्शनला नगराध्यक्ष पदासाठी.
हो.
तर तुम्ही तिला चांगल्या मतानं निवडून द्या. आम्ही जी कामं केलीत ती सगळी याच्यावरती टाकलेली आहेत आणि जी करणार आहे नंतर मंचरच्या याच्यासाठी ती पण टाकलेली आहे.
चालेल.
आपलं खून जे आहे ती ॲटो रिक्षा आहे, याच्यावरती आलेलं आहे तुमचं. याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तुमचं मतदान प्रभाग कुठला आहे, मतदान केंद्र कुठलं आहे, हे सगळं टाकलेलं आहे.
चालेल.
तर हे व्यवस्थित एक मतासाठी निवडून द्या. दोन नंबरला तिथं बटन असणार आहे ॲटो रिक्षा. आम्ही खूप कामं केलीत, अजून खूप करायची, त्याच्यामुळं तुम्ही तिला निवडून द्या. है ना?
तुम्ही खूप चांगलं काम केलं. तुम्ही तुमच्या जिवंत राहील.
हो हो. मंचरमध्ये आणि तालुक्यात
खरंच आहे तुमच्यामुळे.
राजकारणात होतच असं नाही का, पूर्वी पण झालेलं आहे, आपण पाहिलं.
हो ना. हं. आम्ही माझ्या मुलाचा माझा तो विषय झाला पण सकाळी ठीक आहे आमचं, म्हटलं असं नको करायला, म्हणजे आमचा पाठिंबा.
हा. तरी पण संधी आहे आपल्याला, काय अडचण नाही.
हं. नाही, ऑपरेशन नाही ते काय, तुम्ही आणि खूप कामं केलेली.
आपण कामं केली तर
आता आम्ही पण नाही का दोन तीन कामं माझी तुम्ही केलेलीच आहे, त्याच्यामुळे काही नाही. हो.
काय अडचण नाही. आपण विजयी होऊ आणि खूप कामं करू आपण.
नक्कीच, शंभर टक्के.
आपण काय बीजेपी सोडलेली नाही, पक्ष सोडलेला नाही, काय नाही.
नाही ते बरोबर आहे ना.
त्या इलेक्शन पुरतं आपण सगळ्या गोष्टी केलं.
आणि ते गावात ते नकोच आहे पक्ष.
हा, काय गरज नाही पक्षाची काम, ज्याला काम करायचं.
सगळे लोक हो ना, पक्ष. आणि तुम्ही नाहीतरी आधी ते पक्ष बघितलंच नाही ना आता.
हो हो,
आता आम्ही मी पण राष्ट्रवादीत काम करते, पण तुम्ही कधी असं म्हटले नाही ना, हा पक्ष राष्ट्रवादीचा तुम्ही आहे, मी नाही काम करणार, असं नाही.
नाही. अडचणीतल्या माणसाला मदत करतं, विकासासाठी विकास करतो, जिथे जिथे गरज आहे तिथं विकास करतो.
हो. नक्कीच. हो ना, ते आहेच.
फक्त पक्ष विभाग वगैरे काय पाहत नाही.
नाही. म्हणून सांगणार आपण.
फार बरं वाटलं तुम्हाला भेटलं.
हं, आम्हाला माझं नाव कुठल्या हिशोबाने माहित नाही. पंधरा आहे का? नाही.
कुठे गेला कालिदास?
हा, ह्यांचं पंधरा. ते पंधराची तीन करायला होती माझं नाही. हे चौदा कुठलं?